देशभरात धुलिवंदनाचा उत्साह, एकमेकांना रंग लावत आनंद साजरा, बच्चे कंपनींची ही धमाल. राजकीय नेत्यांकडून होळीचा सण साजरा, भास्कर जाधवांनी नाचवली पालखी, गुलाबराव पाटील आणि विजयकुमार गावितांकडून होळीचा सण साजरा, बच्चू कडूंची ही अनोखी होळी. धुळवडीला खवय्यांचा नॉनव्हेजचा बेत, मुंबई, पुणे, कोल्हापुरात मटणाच्या दुकानांबाहेर रांगा, मटण, मासे, चिकनलाही मोठी मागणी. शिंदे अजितदादांनी काँग्रेससोबत यावं, त्यांना मुख्यमंत्री करतो, नाना पटोलेंची ऑफर, तर काँग्रेसला राज्यात दहा पंधरा वर्षे संधीच नाही. सतीश भोसलेला घेऊन पोलीस शिरूर कासारमध्ये दाखल, वैद्यकीय तपासणीनंतर कोर्टात हजर करणार, पोलीस खोक्याची कोठडीची मागणी करणार. राज्यात आज उष्णतेच्या लाटेची शक्यता, हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी, नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन.